ताई.
ताई, आपलं नाव काय?
अ, ताई मी नाव नाही, म- मी मुंबईवरून बोलते.
हो, ठीक आहे, ठीक आहे. ते नाही, नाव नाही सांगितलं तर चालेल, ठीक आहे. बरं, आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे.
हां.
कोणता अनुभव आला आपल्याला?
अ, ताई मी माझ्या बाळासाठी सेवा घेतली होती. माझी पाच महिन्याची मुलगी आहे. अ, ती दोन तीन तास झालं रडत होती.
हं. आवाज नाही बघा ताई, जरा मोठ्याने बोला, मध्ये या.
हॅलो.
हां, मोठ्याने बोला.
अ, माझी मुलगी म्हणलं पाच महिन्याची दोन तीन तास झालं सकाळी रडत होती. अ, शांत बसत नव्हती.
हं.
तिचं पोट दुखत होतं, काही मला समजत नव्हतं काय करावं. एकसारखं रडतच होती. अ, खाली टाकलं की मग दूध पण पित नव्हती, तिला दूध देत होते तर.
हं. हं.
आणि मग त- मी फोन केला तुम्हाला, दादांना केला अगोदर आणि दादांना, तर दादांचा लागला नाही, मग लगेच तुम्हाला केला.
हां.
आणि तुम्ही मला मग सात का सात लवंग आणि पाच कापराची कापूर कापसामध्ये घालून उत सात वेळा उतरून चौकटीच्या बाहेर तो जाळायचा, अशी एक उपाय सांगितला.
हां.
आणि मग लगेच तो उपाय केला तर मग माझ्या बाळाला लगेच जास्तीत जास्त म्हणजे अर्ध्या पाऊण तासामध्ये फरक पडला.
हां. हं.
ती खाली खेळाय हो ताई, खाली खेळाय पण लागली, दूध पण पेलं आणि खेळते मस्त आता आणि आता झोपली आहे शांतपणे.
काय सांगताय? छान छान छान. खरंच इतका छान अनुभव आलाय ना ताई, एक तासातच फरक पडला. मी तुम्हाला सांगितलं ताई, लगेच मला फोन करा किंवा मेसेज करा.
हो.
तुम्ही केलात मेसेज म्हणून लगेच आम्ही तुमचा अनुभव घ्यायचा ठरवलं. धन्यवाद ताई. तुम्ही इतर महिलांना काय सांगू शकाल?
मी म्हणजे स्वामी स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींचा श्रद्धेने सेवा करा, स्वामी आपल्यावर कृपा करतात. आणि खरोखर मनोभावे सेवा केल्यास, विश्वास ठेवल्यास आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अनुभव येतो. तर सगळ्यांनी स्वामीची सेवा करा. आणि तुम्ही आहेतच, काही प्रॉब्लेम आले तर मदतीला, तर सगळ्यांनी.
ताई, दादांच्या बद्दल तुमचं काय मत आहे ताई?
दादा म्हणजे मी दादांना एकदम स्वामी स्वरूपच समजते बघा ताई.
ठीक आहे, ठीक आहे ताई, धन्यवाद. तुमची ता तातडीनं तुमचा आम्ही अनुभव घेतला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. तुमचा अनुभव शेअर करतो आम्ही.
Thank you.
हां.